नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताच्या एका खास सण मकर संक्रांतीबद्दल बोलणार आहोत. हा सण केवळ एक धार्मिक उत्सव नाही, तर निसर्गाच्या बदलाला आपण मान देण्याचा दिवस आहे. या दिवशी आपल्या संस्कृतीतील अनेक सुंदर कथा आणि दंतकथा जोडल्या गेल्या आहेत. निसर्गाचा बदल आणि पौराणिक कथा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य दक्षिणायन संपवून उत्तरायणात प्रवेश करतो. याचा अर्थ दिवस मोठे होऊ लागतात आणि रात्री लहान. यामुळे निसर्ग नव्याने जागा होतो आणि शेतीसाठी अनुकूल वातावरण तयार होते. पुराणात अशी कथा सांगितली जाते की या दिवशी भगवान सूर्यदेवाने दानवांचा पराभव केला होता. त्याच्या विजयाचे औचित्य साधून हा सण साजरा केला जातो. विविध प्रदेशातील उत्सव आणि त्यांच्या पौराणिक कथा. भारताच्या विविध भागात हा सण वेगवेगळ्या नावांनी आणि पद्धतींनी साजरा केला जातो. प्रत्येक उत्सवामागे सुंदर पौराणिक कथा आहेत. महाराष्ट्र तिलगुळ घेऊन गोडगोड बोलायची परंपरा आहे. यामागे अशी कथा आहे की एकदा एका राक्षसाने पृथ्वीवासियांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याला मारण्यासाठी भगवान गणेशाची मदत घेतली गेली. गणेशाच्या विजयानंतर हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. तमिळनाडू पोंगल साजरा करून निसर्गाचे आभार मानले जातात. यामागे अशी कथा आहे की एकदा एका गरीब शेतकऱ्याने आपल्या शेतात चांगले पीक येण्यासाठी भगवान इंद्राला प्रार्थना केली. त्याच्या प्रार्थनेला मन मावून इंद्राने त्याच्या शेतात चांगले पीक आणले. या विजयानंतर हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. पंजाब लोहरीच्या दिवशी बोनफायर जळवून नृत्य आणि गायन केले जाते. यामागे अशी कथा आहे की एकदा एका राक्षसाने पृथ्वीवासियांना त्रास देण्यास सुरुवात केली. त्याला मारण्यासाठी दुर्गादेवीने मदत केली. देवीच्या विजयानंतर हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. गुजरात उत्तरायण साजरा करून आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून जाते. यामागे अशी कथा आहे की एकदा एका राक्षसाने सूर्याला पकडले. त्याला सोडवण्यासाठी भगवान श्रीकृष्णाची मदत घेतली गेली. कृष्णाच्या विजयानंतर हा सण साजरा करण्याची परंपरा सुरू झाली. धार्मिक महत्त्व आणि पौराणिक कथा. मकर संक्रांतीचे धार्मिक महत्त्वही खूप मोठे आहे. हिंदू धर्मात हा दिवस पवित्र मानला जातो. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी स्नान केल्याने पापांचे निवारण होते आणि पुण्य मिळते. महाभारतानुसार भीष्म पितामहांनी याच दिवशी स्वर्गारोहण करण्याचा निर्णय घेतला होता. त्यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. आजचा काळ आणि भविष्य. आजच्या काळात आपण मकर संक्रांती पर्यावरणपूरक पद्धतीने साजरी करू शकतो. प्लास्टिकच्या पतंगांऐवजी कागदी पतंग वापरूया. निसर्गाला हानी न पोहोचवता सण साजरा करूया. कुटुंबासोबत वेळ घालवा, गोड पदार्थ तयार करा आणि एकमेकांना आशीर्वाद द्या. भविष्यात आपण या सणाचे महत्त्व समजून घेत आपल्या संस्कृतीतील या अनमोल परंपरेचे जतन करूया. निष्कर्ष. मकर संक्रांती हा केवळ एक सण नाही, तर निसर्ग आणि आपल्या परंपरांचा सत्कार करण्याचा दिवस आहे. या दिवशी आपण निसर्गाचा आशीर्वाद घेऊया आणि एकमेकांना प्रेमळ भावना देऊया. यासोबतच आपल्या संस्कृतीतील सुंदर पौराणिक कथाही आपण जतन करूया. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. धन्यवाद.